नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
घनसांगवी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बापूसाहेब देशमुख यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. भव्य प्रवेश सोहळा शिवसेना जनसंपर्क कार्यालय, घनसांगवी येथे. जालना घनसांगवी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हिकमतदादा उढाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते, माजी नगरसेवक तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बापूसाहेबजी देशमुख, बोलेगावचे उपसरपंच किशोरजी पवार, कांताराव वाहुळे, विजयराव देशमुख, अजयराव देशमुख, पिनुशेठ सोमवारे, बाबासाहेब सोमवारे व घनसांगवी शहर, बोलेगाव, रामगव्हाण येथील असंख्य तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत मोठ्या उत्साहात प्रवेश केला. या प्रसंगी घनसांगवी शहरातील व परिसरातील पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते, अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना बापूसाहेब देशमुख यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी अँकर अनुपमा पाटीलसह प्रतिनिधी श्रीकृष्ण पाटील जाधव, जालना.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.